हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Feasibility. फिजिबिलिटीचा मराठीत अर्थ शक्यता, सुकरता, सुसाध्यता, व्यवहार्यता किंवा करणीयता होत आहे. फिजिबिलिटीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I doubt the feasibility of the plan. दुसरा वाक्य आहे, He persuaded me of the feasibility of the idea. तिसरा वाक्य आहे, We should do a feasibility study before adopting the new proposals. चौथा वाक्य आहे, We are looking at the feasibility of building a shopping center there.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.